तीन चार दिवसाच्या पावसाने तालुक्यासह माधान ग्रामपंचायत परिसरातील नाल्यावर पूल खोलीकरण नसल्याने रस्त्याची दुरावस्था झाली असून या भागातील ग्रामपंचायतजवळ पावसाचे पाणी साचल्याने या साचलेल्या घाणीच्या पाण्यातून रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकीकडे पुराचे पाणी गावामध्ये शिरत आहे तर गावामध्ये येत असलेल्या पुरामुळे जाण्या येण्याकरिता व्यवस्थित पूल नसल्याने नागरिक व शाळकरी मुलांना जीव मुठीत घेऊन या पाण्यातून येणे जाणे करावे लागत आहे. ग्रामपंचायत समोरच रोगराई व घाणीचे साम्राज्य असल्याने ग्रामपंचायतचेच दुर्लक्ष होत असून गावाचा विकास कसा होणार असाही प्रश्न यावेळी नागरिक उपस्थित करीत आहे. ग्रामपंचायत सरपंच जरी महिला असल्या तरी सर्व कामे हे त्यांचा मुलगा सांभाळतो, त्यामुळं सरपंच कोण असा सवाल स्थानिक नागरिक करीत आहे. गावामध्ये सुरू असलेल्या विकास कामे योग्य व दर्जेदार होत आहे की नाही की फक्त या विकास कामांकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष केल्या जात आहे का अशी चर्चा सुद्धा नागरिक करीत आहे. एकीकडे गावाकडे पूर्णतः सरपंच व सचिव यांचे दुर्लक्षच होत आहे अशी चर्चाही नागरिक करीत आहे. गावातील निकृष्ट कामे, रस्त्यावर घाणीचे साम्राज्य, नदी नाले तुडुंब भरलेल्या अवस्थेत असल्याचे चित्र माधानमध्ये पाहायला मिळत आहे. माधान हे गाव संत श्री गुलाबराव महाराज यांचे देवस्थान आहे. या ठिकाणी अनेक भाविक दर्शनासाठी येतात, मात्र मुख्य रस्त्यावर अतिक्रमणाधारकांनी साम्राज्य तयार केले असून काही दिवसाआड छोटे मोठे अपघात या ठिकाणी झाले आहे. माधान ग्रामपंचायत व प्रशासनाच्या मिलीभगताने अत्यंत बिकट अवस्था गावची झाली आहे. तीन दिवसाच्या झालेल्या पावसाने माधान ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामपंचायत समोर रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. पुलाचे पाणी गावात शिरत आहे. शेणखत रोडवर पडलेल्या अवस्थेत आहे.